मग मी दादांच्या जे आहेत आपले संपर्क प्रमुख त्यांच्याशी बोललो, ते त्यामुळे काय हरकत नाही, तुम्ही पण या, भेटून जा. आम्ही गेलो, आम्हालाही दादांनी वेळ दिला, आशीर्वाद दिला. आमचं दादांनी माझ्या वाढदिवस साजरा या ठिकाणी केला, मला खूप छान वाटलं, बरं वाटलं. आणि मग आम्ही आमचं काम चालू ठेवलं. त्याचा कुठेही मला काही फटका बसला आला असं मला मुळीच वाटत नाही. आता हे बोलत असतील विरोधक, एक दोन जण राहतात, मग ते भाजपचेच असतात, काही लोक विरोधी पक्षाचे असतात, हेच ते लोक बोलतात. समाजाचा कुठल्याही मला तिरस्कार नाही.
सरपंच मंगेश साबळे यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वडोद बाजार जिल्हा परिषद सर्कलमधून जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली आणि याच निवडणुकीमध्ये मंगेश साबळे यांचा एक हजार एकशे पन्नास मतांनी पराभव झाला. मग मंगेश साबळे यांचं जिल्हा परिषद सर्कलमध्ये वर्चस्व नाही का? कारण की मंगेश साबळेचं वर्चस्व संपूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये सुद्धा आहे. मंगेश साबळेला संपूर्ण राज्य अगदी चांगल्या पद्धतीने ओळखतं. मग याच मंगेश साबळे यांना जालना लोकसभा निवडणुकीमध्ये दीड लाखापेक्षा जास्त मतदान मिळालं होतं. आमदारकीला सुद्धा मंगेश साबळे निवडून येऊ शकत होता. मग जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये नेमका कसं काय पाडला, असे वेगवेगळे प्रश्न अनेकांना पडू लागले. म्हणून काही जण सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात बोलू लागले. मग काही जण कमेंटच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून असं सुद्धा म्हणू लागले की मंगेश साबळेंनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली म्हणून मंगेश साबळेचा पराभव झाला. आता या गोष्टीमध्ये खरंच तथ्य आहे का? मनोज जरांगे पाटलांची भेट घेतल्यामुळंच मंगेश साबळेचा पराभव झालेला आहे का? हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर मंगेश साबळे हा सरपंच पहिल्यापासूनच मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी आहे. मराठा आरक्षण लढ्यासाठी सक्रिय आहे. कारण की मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटलांनी जो लढा सुरू केला होता, मनोज जरांगे पाटलांची तब्येत मोठ्या प्रमाणात खालावली होती, तेव्हा मंगेश साबळे यांनी स्वतःची गाडी रस्त्यावर पेटून दिली होती. कारण की आपण सुद्धा समाजासाठी काहीतरी देणं लागतो. जर माझ्या समाजाला आरक्षण मिळत नसेल तर मी अशा महागड्या गाडीमधून फिरू शकत नाही किंवा अशी गाडी वापरू शकत नाही, म्हणून मंगेश साबळेंनी स्वतःची गाडी जाळली होती आणि मराठा आरक्षणाला पाठिंबा सुद्धा दिला होता. त्यामुळं मंगेश साबळे हा मराठा आरक्षण लढ्यामध्ये सक्रिय सहभागी होता हे आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर मनोज जरांगे पाटलांवर आणि मनोज जरांगे पाटलांच्या आरक्षणाच्या मागणीवर सातत्यानं टीका करणारे गुणरत्न सदावर्ते हे आपण पाहिलेले आहेत. मग याच गुणरत्न सदावर्ते यांची मुंबई या ठिकाणी जाऊन स्वतः मंगेश साबळे यांनी गाडी फोडली होती, म्हणून मंगेश साबळेवर गुन्हासुद्धा दाखल झाला होता, हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. मग मंगेश साबळे हा सक्रियाने मनोज जरांगे पाटलांच्या सोबत सहभागी होता, आरक्षण लढ्यामध्ये सुद्धा सक्रियाने सहभागी होता, म्हणून मंगेश साबळे यांनी आता या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटलांची भेट देखील घेतली होती, म्हणून मंगेश साबळेसोबत असं घडलं असं काही जण म्हणतात. पण मात्र त्याच्या अगोदरची जर आपण गोष्टी बघितली तर मंगेश साबळे यांनी फुलंब्री विधानसभा मतदारसंघामधून उमेदवारी लढवायचं ठरवलं होतं, विधानसभा निवडणूक लढवायचं ठरवलं होतं. पण मात्र मनोज जरांगे पाटलांनी अचानक उमेदवार न द्यायचं ठरवल्यामुळं त्या ठिकाणी मंगेश साबळेची नाराजी झाली होती आणि आपला कोणीही उमेदवार नाही, कोणालाही आपण पाठिंबा दिला नाही असं मनोज जरांगे पाटलांनी सांगितल्यामुळं मंगेश साबळेची नाराजी होऊन कुठंतरी मंगेश साबळे हा बाजूला गेला होता असं आपलं मध्यंतरी पाहायला मिळालं होतं. मग या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये अचानक मंगेश साबळे हा मनोज जरांगे पाटलांच्या भेटीला का गेला, मनोज जरांगे पाटलांकडून सत्कार का करून घेतला, हे आपला सविस्तर आता या व्हिडिओमध्ये बघायचंच आहे. पण मात्र हे व्हिडिओ बघत असताना, मोबाईलचा वापर करत असताना आता आपण मोबाईलच्या माध्यमातून सुद्धा पैसे कमवू शकतो, चांगली मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करू शकतो आणि अगदी घर बसल्या सुद्धा श्रीमंत होऊ शकतो. तुम्हाला वाटेल की श्रीमंत लोक फक्त नोकरी करून लाखो रुपये कमवतात, हे खरं आहे, पण कोणीही फक्त नोकरी करून श्रीमंत होत नाही. ते त्यांचे उत्पन्न शेअर बाजारात गुंतवून पैसे कमवतात. परंतु बऱ्याचदा लोकांना सुरुवात कुठून करावी हे माहीत नसतं, म्हणून तुम्हाला मार्केट उल्फची ओळख करून देतो. मार्केट उल्फ हे सेबी नोंदणीकृत ॲप आहे जे भारतात वेगानं वाढत आहे. येथील विश्लेषक तुम्हाला दररोज काय गुंतवणूक करावी हे सांगत असतात आणि ते सगळं मोफत सांगत असतात. तुम्हाला हे ॲप गुंतवणुकीसाठी परिपूर्ण का आहे तेच मी तुम्हाला सविस्तर सांगतो आणि दाखवतो सुद्धा, आणि ते वापरायचं कसं हे सुद्धा सांगतो. पहा, मी लॉग इन केलं आहे, ट्रेंडवर क्लिक केला आहे आणि हे तुम्हाला मार्केटमध्ये फायदेशीर ट्रेंड दाखवतं. तुम्ही एका क्लिकवर फॉलो करू शकता, कोणताही अंदाज न लावता. हे पहा, मी फक्त फॉलो ट्रेंडवर क्लिक केलं, मी ट्रेंड ठेवला आणि बस माझा ट्रेंड सुरू झाला. खूप कमी गुंतवणुकीच्या रकमेसह trending सुरू करू शकता आणि ज्यांना मोठ्या नुकसानीची भीती आहे त्यांच्यासाठी एक उपाय आहे. बिल्ट इन स्टॉप लॉस वैशिष्ट्ये तोटा एका विशिष्ट पातळीवर पोहोचताच आपोआप थांबते, ज्यामुळे तुम्हाला मोठे नुकसान होण्यापासून रोखले जाते. पहा, नफा ट्रेडनुसार पुढे जात होता. मी स्टॉप ट्रेडवर क्लिक केलं आणि दोन हजार पासष्ट रुपयाचा नफा बुक झाला.
मार्केट वुल्फ ॲप तुम्हाला मोफत शिफारसी देखील देते. हे पहा, लोकांनी नुकतेच फेब्रुवारीमध्ये एका दिवसात पंधरा हजार दोनशे एकोणचाळीस रुपये तर डिसेंबरमध्ये तेहतीस हजार पाचशे बारा रुपये आणि गेल्या संपूर्ण वर्षात पाच लाख तीन हजार नऊशे चाळीस रुपयाचा नफा बुक केला आहे. आणि मार्केट वुल्फ या नफ्यावर कोणतेही कमिशन घेत नाही. त्यामुळं तुम्हीसुद्धा सकाळी नऊ ते बारा वाजेपर्यंत नव्याण्णव रुपयाच्या आयुष्यभराच्या शुल्कासह हे संपूर्ण वैशिष्ट्ये वापरू शकता. आणि मार्केट वुल्फ हे ॲप वीस लाखाहून अधिक लोकांनी डाउनलोड केलेला आहे आणि लोक व या ॲपद्वारे आर्थिक भविष्य सुरक्षितसुद्धा करत आहेत. त्यामुळं या ॲपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा पिन केलेली आहे. तुम्ही त्या ठिकाणी जा आणि लगेचच मार्केट वुल्फ हे ॲप डाउनलोड करायला सुद्धा विसरू नका. तर आता आपण येऊ मेन मुद्द्याकडं. मंगेश साबळे हा मनोज जरांगे पाटलांच्या भेटीला का गेला असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्या दिवशी मंगेश साबळेचा वाढदिवस होता. मग वाढदिवसानिमित्त मंगेश साबळे हा थेट मनोज जरांगे पाटलांच्या भेटीला गेला. त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी मंगेश साबळेचा केक कट करून त्या दिवस त्या ठिकाणी वाढदिवससुद्धा साजरा केला, त्याच्या गळ्यामध्ये हारसुद्धा टाकला आणि त्याला आशीर्वादसुद्धा दिला. मग ह्या निवडणुकीमध्ये जिंकावं किंवा मी तुझ्या पाठीशी आहे असं आहे असं कुठलंही कारण त्या ठिकाणी नव्हतं. मंगेश साबळेचा वाढदिवस होता म्हणून त्या ठिकाणी जरांगे पाटलांनी मंगेश साबळेचा वाढदिवस केला होता आणि आशीर्वाद देखील त्या ठिकाणी घेतला होता. म्हणूनच मंगेश साबळेंनी त्या ठिकाणी जरांगे पाटलांची भेट घेतली होती असं सुद्धा मंगेश साबळेंनी स्वतः मंगेश साबळेंनी स्वतः अनेक चॅनलला बोलताना सांगितलेलं आहे. म्हणून मंगेश साबळे हा जरांगे पाटलांची भेट घेतली म्हणूनच पडलाय असं आपला कुठेही दिसत नाही, कारण की मंगेश साबळे हा पहिल्यापासूनच जरांगे पाटलांच्या सोबत आहे, आरक्षण लढ्यामध्ये सक्रिय आहे. मग धनतरीच्या काळात फक्त तो बाजूला गेला होता, आता पुन्हा जरांगे पाटलांच्या सोबत गेलेला आहे असं चित्र आपलं या ठिकाणी दिसतं. पण मात्र राहिला विषय पराभवाचा. मग पराभव नेमका का झाला, कशामुळे झाला या गोष्टीचा जर आपण विचार केला तर एक गोष्ट आपल्या लक्षात येते की मंगेश साबळे ज्या जिल्हा परिषद सर्कलमधून निवडणूक लढत होते त्या जिल्हा परिषद सर्कलचं नाव आहे वडोद बाजार. मग वडोद बाजार हे जिल्हा परिषद सर्कलचं गाव त्या परिसरामधले सगळ्यात मोठं गाव आहे आणि त्याच गावामधला उमेदवार असल्यामुळं संपूर्ण गाव हे त्या समोरच्या भाजपच्या उमेदवाराच्या पाठीमागं ठामपणानं खंबीरपणानं उभं राहिलं.
इतर गावामध्ये सुद्धा अनेक गावकरी मंगेश साबळेच्या पाठीमागं ठामपणानं उभा राहिले, पण मात्र मंगेश साबळे हे कुठंतरी पैशानं कमी पडले असं सुद्धा मंगेश साबळेंनी अनेक वेळा बोलून दाखवलेलं आहे. त्यामुळं कुठंतरी पैसा हा निवडणुकीमध्ये कमी पडलाय असं मंगेश साबळे यांनी ज्या पद्धतीनं सांगितलंय त्यामुळंच मंगेश साबळेचा पराभव झालाय असं सुद्धा अनेक जण म्हणतात. मग या दोन कारणामुळंच मंगेश साबळेचा पराभव झालेला आहे का, त्याच्यामागे इतर काही कारणं आहेत ते तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. पण मात्र ज्या पद्धतीनं लाखो लोक मार्केट उल्फ या ॲपचा वापर करून लाखो रुपये कमवत आहेत, वीस लाखापेक्षा अधिक लोकांनी आत्तापर्यंत मार्केट उल्फ हे ॲप डाउनलोडसुद्धा केलं आहे. त्यामुळं तुम्हीसुद्धा प्ले स्टोअर जाऊन तात्काळ हे ॲप डाउनलोड करा आणि आपल्या स्वतःचा सुद्धा फायदा करून घ्या. आणि जर तुम्हाला या ॲपची लिंक पाहिजे असेल तर ती तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा पिन केलेली आहे. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन सुद्धा मार्केट उल्फ हे ॲप डाउनलोड करू शकता आणि अगदी सोप्या पद्धतीनं आपली गुंतवणूक देखील करू शकता. आणि अशाच पद्धतीचे नवनव व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सुद्धा लगेचच सबस्क्राईब करू शकता.